CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक सात मे दोन हजार पंचवीस बुधवार रोजी श्री संताजी नवयुवक मंडळ चोपडा शहर यांच्या माध्यमातून मनुष्य देहावसान झाल्यानंतर जो छोटा दगड म्हणून जीव ठेवण्याकरिता चोपडा नगर पालिका हद्दीतील रामपुरा भागातील स्मशानभूमीत व कस्तुरबा हायस्कूल मागील स्मशानभूमीत सर्व हिंदू समाज जीव पेटी श्री संताजी नवयुवक मंडळातर्फे लावण्यात आली. या प्रसंगी चोपड्याचे माजी नगरसेवक जीवनभाऊ चौधरी, भरत चौधरी, अनंत चौधरी, श्याम चौधरी, सुनील चौधरी, किरण चौधरी, प्रकाश चौधरी, भूषण चौधरी, अनिल चौधरी, राजेंद्र चौधरी, दीपक भाऊ चौधरी, ललित चौधरी व सर्व समाज कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं समाजातील सर्व स्तरावरून श्री संताजी नवयुवक मंडळाचे व कार्यकारिणी मंडळाचं कौतुक होत आहे.